मित्रांनो राम राम. शरद पवार साहेबांनी 2 दिवसापूर्वी एका मराठी वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आपण वाचली असेल, ऐकली असेल आणि त्यावर बऱ्याचशा चर्चा पण झाल्या असेल. तर यामध्ये पहिली चर्चा झाली म्हणजे ती सुप्रियाताईंचा बारामतीमध्ये पराभव होतो काय, म्हणजे पराभवाची शंका शरद पवार साहेबांना आली काय. त्यानंतर भाजप हा काँग्रेस हा भाजपला हरवू शकत नाही ही एक त्यांनी मान्य केलं काय, आणि सगळे पक्ष एकत्र येऊन जर उभे राहिले तरच भाजपाला, म्हणजे जे प्रादेशिक पक्ष आहे ते सगळे जर एकत्र आले तरच भाजपाला देश पातळीवर टक्कर देऊ शकतो, हे पण त्यांनी मान्य केलं काय. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये इंडिया आघाडीचा म्हणा किंवा महाविकास आघाडीचा म्हणा पराभव त्यांना दिसत आहे काय. आणि सगळ्यात मोठी शंका म्हणजे शरद पवार साहेबांना सुप्रियाताईंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं ही गोष्ट काही लपून राहिलेली नाही, आणि त्यामुळं ते आत्ताच विधानसभेच्या निवडणुकीची फिल्डिंग लावून आपल्या कन्येला मुख्यमंत्रीपदाचा दावेदार बनवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या सगळ्या गोष्टी त्या एका मुलाखतीमधून होतात मित्रांनो. त्याच्यावर बऱ्याच लोकांनी उहापोह केलेला आहे, बऱ्याच विश्लेषकांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. वेगवेगळे पक्ष <clears throat> आपापल्या परीने त्याच्यावर हे देतात. आता ती मुलाखत आपण ऐकली असेल की 2024च्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर अनेक छोटे मोठे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात किंवा आमचा किंवा बरेचसे पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता आहे आणि बराचसा उहापोह त्याच्यावर केला. त्याच्यामुळं ह्या सगळ्या शंका कुशंका अनेक लोकांकडून व्यक्त केल्या गेल्या. सगळ्यात मोठी शंका म्हणजे आपले जे काही छोटे पक्ष आहे म्हणजे शिवसेना म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा, जे काय आता फुटलेले राहिलेले पक्ष आहे, उरलेले पक्ष ते, आणि वेगवेगळ्या प्रादेशिक पक्ष म्हणा, दक्षिण साईडचे म्हणा, उत्तरेकडचे म्हणा, RJD म्हणा किंवा समाजवादी पक्ष म्हणा किंवा अनेक जे काही छोटे मोठे पक्ष आहेत, तृणमूल काँग्रेस म्हणा, आप म्हणा, हे सगळे पक्ष जर एकत्र येऊन भाजपाला पर्याय देऊ शकले किंवा भाजपाच्या विरुद्ध एकत्र येऊन लढले तरच भाजपाचा पराभव होऊ शकतो, हे त्यांनी मान्य केलेलं दिसतंय असं पण सांगताय मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची शंका म्हणजे बऱ्याच लोकांनी बोलून दाखवलं की बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा पराभव होतोय आणि हा पराभव मान्य करून सुप्रियाताईंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याची तयारी शरद पवार साहेबांनी केली काय, अशी पण शंका ह्या गोष्टीमधून येते. या सगळ्या विषयाची चर्चा आपण करणार आहे मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. 2 दिवसापूर्वी मराठी वृत्तपत्र वाहिनीला शरद पवार साहेबांनी जी काही मुलाखत दिली त्याच्यावरून प्रचंड गदारोळ सध्या महाराष्ट्रभर म्हणा किंवा देशभरच म्हणा उडालेला दिसून येतो. त्यांनी सरळ सरळ मान्य केलंय की एकटा काँग्रेस पक्ष भाजपाला हरू शकत नाही देश पातळीवर, आणि ते मान्य आहे मित्रांनो. जर आपण बघितलं तर जिथं जिथं काँग्रेस आणि भाजपाची सरळ लढती आहे ना, त्या सगळ्या लढतीमध्ये जवळजवळ 90% जागा ह्या भाजप जिंकतो किंवा 90% जागेवर भाजप वरचढ दिसतो, हे सगळे लोक मान्य करतात, मोठमोठे विश्लेषक मान्य करतात, सगळे मान्य करतात. आणि त्यामुळं जे काय प्रादेशिक पक्ष आहे, हे सगळे पक्ष जर एकत्र आले आणि त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला किंवा काँग्रेसमध्ये विलीन झाले तरच भाजपाला पर्याय देऊ शकतो किंवा भाजपाचा पराभव होऊ शकतो, असं एकंदरीत शरद पवार साहेबांनी मान्य केलेलं दिसतं. हे एक निष्कर्षापर्यंत बरेचसे विश्लेषक आलेले आपण बघितलं असेल, वेगवेगळ्या व्हिडिओमधून आपण ऐकत असाल मित्रांनो. परंतु आणि जे स्थानिक पक्ष आहे, आता महाराष्ट्रातला तो वाटा म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष तर सांगितलं की त्यांनी त्यांची प्रतिक्रिया पण ऐकण्यात आली की आमचा पक्ष छोटा नाही आहे, आमचा पक्ष मोठा आहे आणि आम्हाला बाप बदलायची गरज नाही वगैरे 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 त्यांच्या मुलं आपण ऐकलं असेल. आणि म्हणजे आमचा पक्ष काय काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही म्हणजे ते त्यांनी बोलून दाखवलं. परंतु हे किती तकलादू आहे आणि आपण राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांशिवाय किंवा काँग्रेसशिवाय पुनरुत्थान करू शकणार नाही महाराष्ट्रामध्ये, <clears throat> ही एक उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा मान्य केलेली आहे आणि त्याच्यावर टीका होणं साहजिकच आहे मित्रांनो. या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये एवढी प्रचंड उत्सुकता किंवा प्रचंड स्पर्धा ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लागलेली असताना शरद पवार साहेबांनी असं वक्तव्य करणं, याच्यातून अनेक विषय, अनेक चर्चा त्याच्यातून उद्भवू शकतात, हे शरद पवारांना सुद्धा माहिती आहे. म्हणूनच कदाचित त्यांनी हे केलेलं असेल, त्यांनी हे वाक्य बोललेलं असेल. आणि मित्रांनो, 50-60 वर्ष झाले शरद पवार साहेबांचं गारूड काही अजून कमी व्हायला, महाराष्ट्रात तरी कमी व्हायला तयार नाही. आता महाराष्ट्राबाहेर त्यांची किती ताकद आहे, नवे नवे फक्त पश्चिम महाराष्ट्र सोडून इतर महाराष्ट्रात सुद्धा त्यांची किती ताकद आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. बरेच लोक त्याच्यावर टीका पण करतात मित्रांनो, मी नाही करणार, मोठे माणसं आहे, मोठी व्यक्ती आहे ती महाराष्ट्राची, जाणता राजा म्हणून त्यांना संबोधलं जातं वगैरे वगैरे. परंतु त्यांच्या कालच्या जे काही मुलाखत आहे त्या मुलाखतीतून महाराष्ट्रात म्हणा किंवा राज्यभर म्हणा गदारोळ उडणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि सरळ सरळ याचा अर्थ शरद पवार साहेबांनी 2024 मध्ये इंडिया आघाडीचा पराभव मान्य केला आहे, हे पण त्याच्यातून जवळजवळ स्पष्ट होते की ह्या याच्यामध्ये नरेंद्र मोदींना स्पष्ट बहुमत मिळणार, हे पण या त्यांच्या वक्तव्यातून जवळजवळ मान्य केलं जातं. आता त्याच्यावर अनेक चर्चा हे केल्या जातात. तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा पण एक व्हिडिओ पाहण्यात आला की ते सुद्धा म्हणतात की पुढच्या 24 नंतर 2-3 पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे. परंतु मला या सगळ्यामधून सांगायचं काय का मित्रांनो, की उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष म्हणा किंवा काँग्रेसचे स्थानिक नेते म्हणा, या लोकांनी आता सावध व्हायला पाहिजे. जर कदाचित महाविकास आघाडी म्हणूनच विधानसभा ते लढवणार आहे आणि या सगळ्यांमध्ये सुप्रियाताईंचा काय म्हणू आपण, सुप्रियाताईंना प्रोजेक्ट करण्याचा निर्णय पवार साहेबांनी घेतलेला आहे. आणि यदा कदाचित महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात आली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर सुप्रियाताई निश्चितपणे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होईल हे आज पवार साहेबांनी त्यांच्या मुलाखतीमधून स्पष्ट केलेलं आपल्याला दिसतं. आणि त्यांची तयारी ती आजची नाही, बऱ्याच दिवसातून त्या याच्यामधूनच कदाचित अजित पवार साहेब राष्ट्रवादीमधून त्यांच्या याच्यातून फुटलेले असावेत. परंतु आपला पराभव होणार 2024च्या लोकसभेमध्ये हे जवळजवळ शरद पवार साहेबांनी मान्य केलेलं आहे. आणि <clears throat> याचा उहापोह आता पूर्ण भारतभर होणार आहे. जे काही वेगवेगळे पक्ष आहे, आता तृणमूल काँग्रेस, ते हे सगळे स्थानिक जे पक्ष आहे ना मित्रांनो, ते सगळे काँग्रेसमधूनच फुटून आलेले. म्हणजे काँग्रेसचाच जनाधार, काँग्रेसचेच वोट, काँग्रेसचेच वोट बँक त्यांनी आपल्याकडे ओढलेलं आहे. आणि ते जर परत यायचं म्हटलं तर काँग्रेसचे लोक त्यांना घेतील का, किंवा त्यांना आपल्या पक्षातून आपण कमी होऊन त्यांना मोठेपणा देतील का, हा पण एक शंकेचा विषय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गांधी घराण्याचं जे काय वर्चस्व काँग्रेसवर आहे, म्हणजे सोनिया गांधी म्हणा, राहुल गांधी म्हणा, प्रियंका गांधी म्हणा, हे सगळ्यांचं वर्चस्व आज जरी ते कोणतेही संघटनात्मक पातळीवर प्रमुख नसले तरी पण त्यांच्या सल्ल्याशिवाय कोणती गोष्ट होत नाही. हे काँग्रेसमध्ये काळ्या दगडावर चिरेगे आणि ते त्यांचे सहकारी पक्ष पण मान्य करतात. फक्त खरगे नामधारी अध्यक्ष आहे हे पण जवळजवळ काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मान्य करतात. मग या सगळ्या गोष्टीमध्ये हे इतर स्थानिक पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष या सगळ्यांचं नेतृत्व मान्य करतील का? कारण त्या नेतृत्वाला कंटाळूनच हे लोक बाहेर पडलेले आहे. आता शरद पवार साहेबांनी सोनिया गांधीचा विदेशी मुद्दा घेऊनच आपली राष्ट्रवादी काँग्रेस निर्माण केलेली होती. आता परत तेच सगळा विसरून परत काँग्रेसमध्ये विलीन होण्याची त्यांची तयारी आहे. म्हणजे आपण एकटं किंवा जे काही प्रादेशिक पक्ष आहे वेगवेगळे ते भाजपाला पराभूत करू शकत नाही, पण स्थानिक पातळीवर ते विरोध करू शकतात किंवा हळूहळू या स्थानिक पातळींची म्हणजे स्थानिक प्रादेशिक पक्षांची लोकप्रियता म्हणा किंवा त्यांची लोकप्रियता कमी होते, याला कारण पण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. कारण प्रादेशिक पक्ष हे जवळजवळ सगळे पारिवारिक पक्ष झालेले आहे. म्हणजे शरद पवार नंतर सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे नंतर त्यांची कन्या येते उद्धव ठाकरे, त्यांच्यानंतर आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरे नंतर दुसरे त्यांची पिढी तयारच आहे. काँग्रेसचं पण तसंच आहे, म्हणजे काँग्रेसचं तर सगळ्यात त्यांची आपण काय म्हणतो परिवारच त्यांचं प्रमुख होत असतं. सगळे म्हणजे जेवढे जेवढे प्रादेशिक पक्ष आज भारतामध्ये आहे ते सगळे एक परिवारवादाने घेरलेले आपल्याला दिसून येतो. आणि पुढच्या काळामध्ये जशी जनता सजग होते, त्यांना सगळ्या गोष्टी समजायला लागतात, आपल्या हातात मोबाईल आल्यामुळे सगळ्या बातम्या त्यांच्यापर्यंत इत्थंभूत येतात, त्यामुळे हे प्रादेशिक पक्षांची लोकप्रियता हळूहळू घटणार आहे आणि याला पर्याय म्हणून कदाचित भाजप पुढे येतोय. आता भाजपने ह्या लोकांना, त्यातीलच असंतुष्ट लोकांना आपल्याकडे घेण्याचा सपाटा लावला आणि आपला पक्ष सगळ्या बाजूने मोठा कसा होईल, मग त्यात अनेक आरोप असलेले, भ्रष्टाचाराचे आरोप असलेले लोक पण त्यांनी आपल्याकडे घेतलेले आहे आणि आपला पक्ष जास्तीत जास्त विस्तारण्याचं काम झपाट्यानं भाजप करत आहे. या सगळ्यांचा उहापोह ह्या एका मुलाखतीमधून होतो मित्रांनो. पण एक तात्पर्य जर आपण सगळ्या गोष्टीतून सर्वसामान्य जनता म्हणून जर बघितलं आपण, मी माझ्या वैयक्तिक <clears throat> सामान्य व्यक्ती म्हणून याकडे असं पाहतो की पवार साहेबांनी लोकसभेमध्ये पराभव जवळजवळ मान्य केलेला आहे आणि त्यांची तयारी विधानसभेमध्ये आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या कन्येला म्हणजे सुप्रियाताईंना मुख्यमंत्रीपदी प्रोजेक्ट करण्याचं धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे. त्यामुळं काँग्रेसमध्ये ते जर आले तर नाना पटोले म्हणा किंवा बाळासाहेब थोरात म्हणा किंवा पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणा <clears throat> यांनी जे काय आपण मुख्यमंत्री होऊ शकतो अशी काही त्यांची आशा पल्लवित झालेली आहे. त्या आशा पल्लवित होण्याला खोडा पवार साहेबांच्या ह्या वक्तव्यातून घातलेला दिसतो. आणि या सगळ्यामध्ये बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा पराभव होऊ शकतो ही सुद्धा त्याच्यातून मान्य झालेली गोष्ट आहे मित्रांनो. अनेक वहापो या एका मुलाखतीमध्ये सध्या सोशल मीडियावर म्हणा किंवा बातम्यांमध्ये आपण ऐकत असेल, वेगवेगळे नेते त्याला विरोध पण करतात, समर्थन पण करतात, या सगळ्या गोष्टी आपण ऐकतात. आणि परंतु याचा एकच मतीचा अर्थ की शरद पवार साहेबांनी 2024ला इंडिया आघाडीचा पराभव मान्य होणार आणि परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी मोदीच बसणार हे जवळजवळ मान्य केलेलं आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.